तर नेपाळमध्ये सोशल मीडिया विरोधात उसळले उग्र आंदोलन. आंदोलनादरम्यान 19 जणांचा मृत्यू, शेकडो लोक जखमी. आंदोलनकर्त्यांकडून पंतप्रधान व राष्ट्रपतीच्या घरावर हल्ला. सरकारचा माघार, फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम बंदी उठवली. मृतांच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई, जखमींना मोफत उपचाराची घोषणा. प्रचंड दबावामुळे पंतप्रधान के.पी. शर्मा ओली यांचा राजीनामा. भ्रष्टाचार, बेरोजगारी, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घातलेली निर्बंध आंदोलनाचे कारण. नेपाळमध्ये राजकीय अस्थिरतेचे वातावरण गडद. नमस्कार, आपण पाहतात POINT NEWS. सर्वात प्रथम नेपाळमधील मोठी बातमी. नेपाळमध्ये सोशल मीडियावर बंदीविरोधात उसळलेल्या आंदोलनात हिंसक वळण घेतले आहे. Gen-Z आंदोलनात किमान 19 जणांचा मृत्यू झाला असून शेकडो लोक जखमी झाले आहेत. सरकारने फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्रामसह सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी घातली होती, पण जनतेच्या तीव्र विरोधामुळे अखेर ही बंदी मागे घेण्यात आली आहे. नेपाळमध्ये सोशल मीडियावरील बंदीविरोधात उसळलेल्या आंदोलनात हिंसक वळण लागले आहे. या आंदोलनात किमान 19 लोकांचा मृत्यू झाला असून शेकडो लोक जखमी झाले आहेत. सरकारने वाढत्या दबावामुळे फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम यासह सर्व सोशल मीडियावरती बंदी मागे घेतली आहे. आंदोलनादरम्यान पंतप्रधान आणि राष्ट्रपतीच्या घरावर हल्ला, जाळपोळ आणि मोठ्या प्रमाणात नुकसान करण्यात आले आहे. घटनांच्या पार्श्वभूमीवरती पंतप्रधान के.पी. शर्मा ओली यांनी अखेर राजीनामा दिला आहे. नेपाळ सरकारने मृतांच्या कुटुंबियांना मोबदला तसेच जखमींना मोफत उपचार देण्याची घोषणा केली आहे. या संपूर्ण आंदोलनाचे मूळ कारण म्हणजे भ्रष्टाचार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घालण्यात आलेली गदा असल्याचे आंदोलनकर्त्यांचे म्हणणे आहे. नेपाळमध्ये सोशल मीडियावर बंदीवर उग्र रूप धारण केले असून त्यात किमान 19 जणांचा मृत्यू झाला आहे. शेकडो आंदोलनकर्ते आणखी पोलीस जखमी झाले. सरकारने काही दिवसापूर्वी फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम यासह विविध सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी घातली होती. दरम्यान राजधानी काठमांडूमध्ये हिंसाचार, जाळपोळ आणि दगडफेक झाली असून पंतप्रधान तसेच राष्ट्रपतींच्या निवासस्थानावरही हल्ले करण्यात. एक वाढत्या दबावामुळे सरकारने अखेर सोशल मीडियावरील बंदी मागे घेतली असून त्याचबरोबर मृतांच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई आणि जखमींना मोफत वैद्यकीय उपचार देण्याची घोषणा केली आहे. दरम्यान या घटनेनंतर पंतप्रधान के.पी. शर्मा ओली यांनी आपल्या पदाचा राजीनामा जाहीर केला आहे. त्यामुळे नेपाळमध्ये राजकीय परिस्थिती आणखी अस्थिर झाली आहे. आंदोलनामागील प्रमुख कारण भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आलेली गदा असल्याचे आंदोलनकर्त्याचे म्हणणे आहे. सध्या नेपाळमध्ये पुढील राजकीय घडामोडीकडे जगाचे लक्ष लागून आहे.